मध्ये आशीर्वाद घेण्यासाठी आलेल्या प्रत्येक मातेचा या ठिकाणी सन्मान जर कोण स्वतः करत असेल आणि इतरांना सुद्धा करायला कोण सांगत असेल तर ते म्हणजे आपले शांतिगिरीजी बाबा. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर अशी एक मुसलमानाची स्त्री आणून उभं केली आणि महाराजांना सांगितलं गेलं, महाराज आपके लिए नजराना पेश किया गया है, तेव्हा महाराजांनी मान वर करून त्या स्त्रीकडे बघावं आणि लागलीच त्यांच्या तोंडातून उद्गार पडावं, ते म्हणजे माझी आई सुद्धा एवढी सुंदर असती तर काय झालं असतं. अगदी प्रत्येक परकीय स्त्रीकडे बघण्याचा आदर्श आपल्या शांतिगिरीजी बाबाजींचा आहे. मग खरं तर इथं बसलेल्या कुणीही व्यक्तीने उठावं आणि मला विचारावं की अंगावरती भगवा वस्त्र असणारं हे नेतृत्व संसदेत जाऊन काय काम करणार आहे, तर मी त्यांना छाती ठोकपणे सांगेल की तुमचं पांढरे कपडे घालून जाणारं नेतृत्व त्या संसदेत जाऊन काय काम केलं. आमदाराचा मुलगा आमदार झाला, खासदाराचा मुलगा खासदार झाला, मुख्यमंत्र्याचा मुलगा मंत्री झाला, पण ज्यांचं परिवारच नाही, ज्यांना कुटुंब नाही, ज्यांचं कुटुंब, ज्यांचं नेतृत्व आपण सगळे आहोत, ती व्यक्ती संसदेत जाऊन कुणासाठी काम करणार आहे, तर तुमच्या आमच्यासाठी काम करणार आहे. याचा विचार आता करावा लागणार आहे आणि येत्या वीस तारखेला आपल्याला आपल्या बाबाजींना निवडून द्यायचं आहे.